कधी विकायची मागणी आली तर विकू पण शकता का, काय बोलाल तुम्ही?
बघू आता घरचा कंडिशन बघू, यावर्षी बघू आता जास्ती देणार त्याला देऊ बघू, आणि
म्हणजे करारसाठी तुम्ही देणार का कोणाला?
हां जमला तर देऊ. त्याला साप चावला होता ना, तिथून बैल म्हणजे आम्ही चालू केला तिथून अजून म्हणजे रुटीनला येतच नाही.
मग आकाश दादांचा फोन आला का करारसाठी यावर्षी, काय बोलाल?
हा आला
आता साप चावलं तुम्ही सांगितलं, मग कुठं साप चावला तो? इथं घरातच चावला का?
नाही, तो जंगलामध्ये सोडला होता ना आम्ही तो हा पावसाळ्यात चरायला म्हणजे आत्ताच आम्ही 2-1 महिने झाले बांधून ठेवले.
सोडून दिला होता तुम्ही या सीझनला पावसाळ्यात? मग आता ते पैरे ज्याच्या सोबत पळालेलं आहे त्या ती लोक आता फोन करतात का आम्हाला मल्हारमध्ये पळायचं आहे?
करतात ना, पण आम्हीच आता नाही बोलतो. आता
तर तुम्ही सुरुवातीला सांगितलं की आकाश दादांचा फोन आला होता आणि अजून तुमची इच्छा पण आहे यावर्षी पण करारामध्ये देण्याची, मग आकाश दादाला देणार का अजून कोणी दुसरं कोणी मागितलं त्यांना देणार?
बघू आकाश दादा काय बोलतोय तर आता त्याच्यावरती आहे,
आणि त्यांच्याऐवजी दुसऱ्या कोणाची मागणी आली तर मग देऊ शकता का तुम्ही?
बघू ना.
बरोबर आहे, कारण बैल पळतोय आणि हा बैल मला वाटतं अजून जसं चांगल्या दावणीला गेल्यानंतर अजून उजिरात पण राहील.
हा अजून तो चालेल. काळू ड्रायव्हर बसलाय ना त्याच्या गाडीवर म्हणजे अजून त्याची गाडी फेल गेली नाही. मल्हारवर बसलाय ना, एक पण गाडी त्याची फेल गेली नाही.
म्हणजे कालूनी जेवढ्या पण वेळा मल्हारला पळवलं ते सर्व गाड्या गुलालामध्ये. दादा नमस्कार.
नमस्कार.
भरपूर दिवसानंतर तुमच्या दावणीला आलो आहे आणि मल्हार, ज्या मल्हारची मला वाटतं मागच्या सीझनला खूप जास्त चर्चा झाली, 12-13 दावणीला करार झाला होता आणि त्या करारामध्ये खूप साऱ्या मोठ्या मोठ्या नामांकित बैलामध्ये पळून मल्हारची जी चर्चा झाली होती ती यावर्षी कसं काय नियोजन असेल मग?
यावर्षी बघू आता जास्ती देणार त्याला देऊ बघू, आणि
म्हणजे करारसाठी तुम्ही देणार का कोणाला?
हां जमला तर देऊ, नाही तर मग घरीच.
बरोबर आहे. नाहीतर मग तुम्ही तुमच्या प्रकारे म्हणजे जसं जमवतो तुम्ही तशा या गाड्या खेळणार.
हां तसंच करू, जमला तर नाही तर तसंच करू आम्ही, जसं जमल तसं.
बरोबर आहे. आणि मग आकाश दादांचा फोन आला का करारसाठी यावर्षी, काय बोला?
हा आला होता, पण ते जरा त्यांचं काम इलेक्शनामुळं जरा चालू आहे ना, तर सध्या ते इलेक्शन मागं आहेत. त्यांचा फोन म्हणजे येतो आहे महिन्यातून 2 महिन्यातून असं म्हणजे चालूच आहे, फोन बिन करतात.
बरोबर आहे. आता किती मैदानाला पळाला या सीझनला? आता 2-3 मैदानं तर झाली,
3 मैदानमध्ये पळालो आम्ही, एक चौथा केला पण ती गाडी आम्ही सोडून आणली, रात्र झाले. 3 मैदानामध्ये आम्ही म्हणजे फेल केलं,
तिन्ही मैदानामध्ये मार खाल्ला.
मार खाल्ला.
कशामुळं मार खाल्ला, काय बोला?
आता आम्ही बैल रुटीनमध्ये नव्हता तरी पहिलाच टाईम आमचा आपला मांगरुलचा बालचंद शेट्टी यांच्या वजीरवाला त्यांच्या दावणीला पळालो पहिलाच फेरा, म्हणजे फेराही नव्हता काहीच नव्हता, जंगलातून आलता तसाच नेलता आम्ही. तर ती गाडी जरा मार खाली, आणि नंतर याला बोरीच्या वाडीला गेलो, मुरबाडचा होता आपला सावकार, यो सरकार होता, ती पण लय रात्र झाली, 7 वाजला. तर तिकडनं पिकअप आली, गाडी चालूमध्ये म्हणजे जरा मार खाला, म्हणजे इदोडात जरा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल बैलाला, म्हणून थोडा कमी झाला थोड्या अंतरात.
बरोबर आहे. म्हणजे नक्की काय होतं, तो आजारी आहे का काय?
तो मला वाटतो आजारीच आहे, कारण तो त्याला साप चावला होता ना, तिथून बैल म्हणजे आम्ही चालू केला तिथून अजून म्हणजे रुटीनला येतच नाही. तर आज डॉक्टर आलता, त्याला ताप पण आहे, 104 ताप होता आज. तर त्याने 2 सलाईन लावले आणि 3-4 इंजेक्शनं मारले आणि आता गोळ्या दिल्यात. तर 2 हप्त्याच्या नंतर वापस त्याला इंजेक्शनं मारायचे आहेत.
बरोबर आहे. आता उंची वाढली, मग त्याचं वय पण वाढलं असेल, किती दाती झाला तो?
आता तो दुसराच आहे, दुसराच आहे, नाही लावला,
अजून दुसराच आहे का? अजून दात नाही लावलं त्यांनी. म्हणजे दुसऱ्यामध्ये तुम्ही आकाश दादांच्या दावणीला करार केला होता ना, आदातमध्ये केला होता.
नाही नाही नाही, आदातमध्ये केला होता
आणि मग दात कधी लावले त्यांनी मग
त्यांच्याच यात, म्हणजे सीझनच्या आतमध्येच लावला, 1 महिन्यानंतर दात लावला.
सीझनच्या एंडिंगला? आणि आता म्हणजे अजून दुसरे दात लावायला टाईम आहे त्याला.
टाईम आहे अजून, बघू आता कसं त्याच्यावरती आहे.
आता साप चावला तुम्ही सांगितलं, मग कुठं साप चावला तो? इथं घरातच चावला का?
नाही, तो जंगलामध्ये सोडला होता ना आम्ही, तो हा पावसाळ्यात चरायला, म्हणजे आत्ताच आम्ही 2 एक महिने झाले बांधून ठेवला, नाही तर चरायलाच होता तो.
चरून दिला होता तुम्ही या सीझनला पावसाळ्यात चरायला सोडतो तुम्ही.
हां, आमची अख्खी बैला म्हणजे 5-6 बैला चरायला सोडतोय.
मग आता मल्हारची तर खूप जास्त चर्चा होती, मग तरी तुम्ही चरायला सोडलेला, कारण त्याला पकडून पण कोणी घेऊन जाऊ शकतंय, काय बोलाल?
नाही नाही, तसं नाही ना, तो त्याला चरत नाही तसं, तो सर्व घेतच नाही हाताला धरून, आणि तसा एकटा राहत नाही, जोडीला दुसरा बैल असला तर थांबत नाही तो, त्या गायींच्यातच थांबतोय. त्याला बैल लागतात आणि गाई लागतात, त्याची आई आहे तो बरोबर त्याच्या जनावरात थांबतोय तो.
बरोबर आहे. मग त्याचा पल कमी झाला का काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला थोडा वाटलंय थोडा कमी, पण असं होईल असं वाटतोय. खुराक पण नाही चालू केला ना आम्ही, आता काहीतरी हप्ता झालाय खुराक आणला, खुराक पण नव्हता आम्ही त्याला.
मागच्या वर्षी बघितला मी खूप चर्चेन आलो तुम्ही, मला वाटतं आकाश दादा राऊत यांच्या दावणीला तुम्ही करार केला होता, काय बोलाल? म्हणजे एक तो आठवणीचा करार राहिला का?
तो म्हणजे आठवणीचाच राहील ना, एवढं म्हणजे अख्खी मुंबई गाजवली आदातमध्ये त्याने, नामांकित बैल म्हणजे त्याने असं कुठल्याच बैल आलं तो कमी पडला नाही. किती रात्र वाहू दे तरी पण तो चालायचाच, असं नाही.
बरोबर आहे. आणि मला वाटतं मागच्या सीझनला जशा त्याच्या गाड्या झाल्या, मग आता ते पैरे ज्याच्या सोबत पळालेलं आहे त्या ती लोक आता फोन करतात का आम्हाला मल्हारमध्ये पळायचं आहे?
करतात ना, पण आम्हीच आता नाही बोलतो, आता सध्या थांबा, कारण मोठमोठाले बैल असतात, आपण टाकू शकत नाही, कारण आपला बैल रुटीनला नाही तर आपण टाकू शकत नाही ना. ते फोन करतात, पण आम्हीच नाही आता नंतर आता ह्यो महिना थांबतोयच, काढणार नाही बैल.
बरोबर आहे. म्हणजे यो महिना आता पूर्ण रेस्टवर राहणार आहे तो.
हां,
आणि आता तुम्ही सुरुवातीला सांगितलं की आकाश दादांचा फोन आला होता आणि अजून तुमची इच्छा पण आहे यावर्षी पण करारामध्ये देण्याची, मग आकाश दादाला देणार का अजून कोणी दुसरं कोणी मागितलं त्यांना देणार?
बघू आकाश दादा काय बोलतोय तर आता त्याच्यावरती आहे.
आणि त्यांच्याऐवजी दुसऱ्या कोणाची मागणी आली तर मग देऊ शकता का तुम्ही?
बघू ना, जसा रिझल्ट बसेल तसा.
म्हणजे पहिले तुम्ही आकाश दादांना विचारणार, बरोबर आहे.
हां,
आता तुम्ही सांगितलं की साप चावला, आता त्यावेळेला तुम्हाला माहिती कसं जंगलामध्ये साप चावला त्याच्या?
जेव्हा तो त्याच्या तोंडातून लाळ येत होते ना तेव्हाच आम्हाला समजतो का साप चावला किंवा ताप आलेला आम्हाला लगेच समजतोय, कारण आम्ही लय वर्ष सांभाळले जनावरं, त्याच्यामुळं आम्ही लगेच डॉक्टर पण लगेच आणला आणि गावठी पण औषध आम्ही दिली त्याला.
आता मल्हारच्या नंतर कुठला वासरू बिसरू घडवायला घेतलाय का, काय सांगाल?
वासरं आहेत, 2 वासरं आहेत. त्याचा भाऊ पण आहे बारका, यावर्षी चालेल वाटतो पण थोडा बारका आहे तो. आणि दुसरं आम्ही 2 घेतल्यात बैला, एक वासरू आहे आदात आणि एक चौसा घेतला होता मागच्या सीझनमध्ये, पण तो चालू नव्हता केला, पाणी पाऊस पडला मग थांबला तो.
आणि मल्हारची पैदास घरच्या गाईचंच आहे ना?
हा, घरच्याच घ्यायचा.
घरच्या गाईचं आहे. आणि जसं आता तुम्हाला खूप साऱ्या पैऱ्यांच्या मागण्या येतात किंवा मागच्या वर्षी जी पहिल्या सोबत पळाली त्यांच्या पण मागण्या येतात, कधी विकायची मागणी आली तर विकू पण शकता का, काय बोलाल तुम्ही?
बघू आता घरचा कंडिशन बघू, हां, तेव्हा निर्णय घेतो.
म्हणजे घरच्यांचा विचार घेऊन तुम्ही निर्णय घ्याल, बरोबर आहे. कारण बैल पळतोय आणि हा बैल मला वाटतं अजून जसं चांगल्या दावणीला गेल्यानंतर अजून उजिरात पण राहील.
हा, अजून तो चालेल.
आता इकडे या साईडला नामांकित बैल म्हणून हा मल्हारच असेल ना, काय बोलाल?
हा, नाही, मुरबाडचा आहे ना आपल्या पशनीचा बच्चा म्हणून.
बच्चा आहे. आता तुमच्या म्हणजे या 2-3 गावामध्ये
आमच्या म्हणजे आमच्या समाजात म्हणजे टॉपचं म्हणजे हा एकच आहे.
एकच आहे. आणि मला वाटतं याला बघून भरपूर सारे तुमच्या समाजामध्ये आता भरपूर जण बैलं ठेवतात.
हा, भरपूर झाल्यात यावर्षी पण भरपूर आल्यात. इथं बाजूला पण एक गावात आहे ना मोऱ्याच्या पाड्याला, त्यांचा पण बैल मस्त चालतोय. शहर
आता तुम्ही मागच्या वर्षी भरपूर साऱ्या गाड्या बघितल्या मल्हारच्या, एखादी आठवणीची गाडी सांगा ना की ही मनामध्येच राहिली आमच्या, भले समोरच्या गाडीचं नाव घेतलं तरी चालेल, कारण ती मैत्रीपूर्ण शर्यत असते.
आमची आठवणीची म्हणजे इथलीच बोनोलीची,
आणि त्यावेळेला मल्हारसोबत कोण पळाला होता?
आपल्या याचा होता गोलावलीचा मल्हार होता.
गोलवलीकरांचा मल्हार, म्हणजे मल्हार मल्हार अशी गाडी पळाली.
हां हां, मल्हार.
आणि अजून काय म्हणजे अशा आठवणी सांगाल तुम्ही? आता आकाश दादांच्या सोबत काही झालेले संभाषण काय आठवणी सांगाल?
आता त्यांचं तर लय झालं आमच्या त्यांचं आम्ही बड्डेला पण नाही गेलो, कारण घरी आम्ही नव्हतोच,
म्हणजे त्यांच्या वाढदिवसाला नाही जायला भेटलं तुम्हाला,
नाही जायला भेटला.
मग काही राग बीग आहे का? नाही ना, तसं नाही ना काही?
नाही नाही नाही, तसं काय नाही.
आता आकाशदादांचं तुम्ही सांगितलं कुठेतरी इलेक्शनचा पिरियड चालू आहे त्यांचा, मग इलेक्शन झाल्यानंतर त्यांची जर मागणी आली मल्हारला करारासाठी किंवा विकत घेण्यासाठी, मग तुम्ही होकार देणार का, काय बोलाल?
बघू ना ते आता काय बोलतात तर. जेव्हा गेल्या अड्ड्यात येऊन गेलं ते, तर ते बोललं का सध्या थांबा नंतर येतोय असं बोल.
म्हणजे आता मागचा जो उंबरवेड्याचा मैदान झाला तेव्हा आकाशदादांचा शंभू पण आला होता, तर मल्हारजवळ चक्कर मारली म्हणजे ते, आणि काय म्हणाले?
हां हां हां, चक्कर मार. सध्या इलेक्शनचा हे चालू आहे, नंतर येतोय बोलतो, नंतर बघू.
नंतर आपण बघूया. बरोबर. आता तुम्ही एक महिना पूर्ण रेस्टच राहणार का बाई?
हा एक महिना म्हणजे थांबवतोयच आता, कारण
बरोबर आहे. आता तुमच्या भागामध्ये आता म्हणजे तुमचंच उंबरवेड्याचं मैदान शुक्रवारी मला वाटतं खूप मोठं मैदान पण होतं आहे तिथं, आता 31 तारखेला, मग तिथं पण नसेल ना मल्हार?
नाही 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 होता नियोजन केलं, पण आता कॅन्सल करतोय.
बरोबर आहे. चालेल, आता माझ्याकडून मी तुम्हाला शुभेच्छा देतो. लवकरच आपला मल्हार हा आजारातून बाहेर निघावा आणि जशी मागची सीझन त्यांनी गाजवली अशी ही सीझन पण त्याचं नाव व्हावा, हा अशा मी शुभेच्छा देतो आणि एक प्रार्थना करतो देवाकडे.